संध्याकाळची वेळ आणि समुद्रावरती आलो आणि तुम्ही समुद्र बघू शकता काय खवळलेला आहे. आणि हे बघा, ऑलमोस्ट विहीर भरलीच आहे, एवढं पाणी आहे आता सध्या. गेलो तेव्हा किती एकदम क्लीन, नीट अँड क्लीन होतं आणि आता सगळं रान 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 झालं आहे. Guess who is here. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आता आपण आहोत आपल्या कोकणातील गावात मिठबावमध्ये आणि आज चक्क कडक ऊन पडलं आहे. हे बघा, सकाळचे नऊच वाजलेत आणि चांगलाच ऊन पडलं आहे. तर मला असं वाटतं मे महिना is back शेवटच्या दिवशी. <laughs> पण आता किती वेळ ऊन राहील ते सांगू शकत नाही. ओके, पण वातावरण चेंज होत राहतं आहे. ओके, कधी ऊन, कधी पाऊस, कधी मळब. सो मस्त सकाळ आणि भारी वाटतंय. काय म्हणता, माड बघा माड. ओके, सो या आपला नाश्ता पण आला आहे, तर आधी नाश्ता करून घेऊया. डॉगी होता आता, त्याला बिस्किटं दिली मी. ॲक्च्युली सकाळी लवकर उठलेलो, आठ वाजताच, माझ्यासाठी लवकर आहे. <laughs> सो गेला तो कुठेतरी बिस्किटं खाऊन. आणि आज माझा ब्रेकफास्ट आहे बघा, मस्तपैकी इकडे घावणे आल्यात आणि चटणी. या जरा पेटपूजा करून घेऊया मस्तपैकी घावणे आणि चटणीची. आणि बघा, हिरो is back. शेपटी तर ना कंटिन्युअसली हलत असते, कंटिन्युअसली. आणि कोणी आला की असं मस्तपैकी पकडायचं. आणि जसं तुम्हाला म्हणत होतो की क्लायमेट एवढं फटाफट चेंज होत आहे ना, मगाशी तुम्ही बघितलं असाल तर इथे कडक ऊन पडलेलं आणि आता मळब आले. आणि दूरवर तुम्हाला जर ऐकायला येत असेल ना तर बघा तिकडे समुद्राचा मस्तपैकी आवाज ऐकायला येतो, कारण समुद्र जरा चांगलाच खवळलेला असणार. तर जाऊ आपण संध्याकाळी समुद्रावरती नक्कीच. आणि बघा सगळीकडे असं हिरवंगार झालं, एका पावसातच सगळं हिरवंगार झालं, कारण पाऊसच एवढा पडला. आणि मेन म्हणजे विहिरीतलं पाणी दाखवलं तुम्हाला. हिरो झोपला येते. आणि ती बघा तिकडे एक मांजर पण आली आहे, दिसली का? ही गोठल्याची मांजर आहे ॲक्च्युली. आणि इकडे मिस्टर शिंदे आले आहेत, शिंदे. मांजूर बघा कसा बसला मस्तपैकी. आणि जसं तुम्हाला बोललो, आत्ता मळब होती, बघितलेलं ना, आणि आता परत ऊन पण आलेलं आहे. सो आहेत सगळी झाडं सुखरूप. तिकडे लावलेला आवळा पण आहे, कणेर पण आहे, चिकू पण आहे. ओके, आणि बघा हे अशी सगळी झाडं. ओके, जास्वंद पण लावलेली ती बघा तिकडे कोपऱ्यात आहे एक जास्वंद, तिकडे पण आहे एक जास्वंद. ओके, आणि मेन तर तुम्हाला विहिरीतलं पाणी दाखवतो, थांबा. तो बघा मोठं घर जरा प्लास्टिक वगैरे लावून घेतलं आहे आता दरवाजाला, कारण दरवाजे खराब होऊ शकतात ना, जोरदार कधी कधी पाणी येतं. आणि मेन म्हणजे बघा ही शेड आता इथे करून घेतली, म्हणजे गाडी पार्क करायला. ओके, तिकडे कोपऱ्यात होती ना, तर तिकडे आता आपल्याला मग झाडं लावता येतील. ओके, सो तरी तरी आणि आता जरा ना मोठी पण करून घेतली आहे. आणि हा बघा आवरडतोय, एवढा भुंकतो ना, साईज आहे केवढी बघा, आणि याचा आवाज केवढा, भुंकतो किती, पण फुल प्रोटेक्शन आहे. ओके, सो बघा पूर्वी ना एक गाडी अशी जरा ह्याने ह्याच्यात राहायची, आता एकदम स्पेशियस बनवला असं. हा म्हणजे जरा इथे बघा तुम्ही बघितलं असं जॉईंट केलं. आपला होमस्टेचा बोर्ड होता तिकडे, रस्त्याचं काम चालू तिकडे, तो पडलेला, तर तो घेऊन आले आणि ते ॲड केलं. ओके, आणि आता त्याच्यावरती हे असं एक एक्स्ट्रा पत्रा बसवला आणि आता मस्तपैकी वायडिंग केलं आहे. आता मी गाडी थोडी इकडे लावली आहे, पण गाडी तिकडे दाबून लावली तर इकडे आरामात बाईक वगैरे पण राहील. आणि घराच्या बाजूला पण मस्तपैकी जरा सावली पण झाली. वगैरे मांजर बघा तिथपर्यंत आला, आता तिकडे कुठेतरी चाललंय. हां हां मेन तर तुम्हाला दाखवलंच नाही, विहिरीचं पाणी हेच करा कुठपर्यंत आलं असेल. जेव्हा गेलो मे महिन्यामध्ये तेव्हा एकदम तळाला आलेलं. आणि हे बघा ऑलमोस्ट विहीर भरलीच आहे, एवढं पाणी आहे आता सध्या. आणि त्याच्यामुळेच तो कासव पण दिसतोय बघा, गेला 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 खालती गेला, फटाफट फटाफट दिसला नाही, आता वरती पण आला बघा, नाही नाही खाली गेला. एकदम क्लिअर ट्रान्सपरंट पाणी. आणि आता तो एकदम अजून डीपमध्ये गेला जरा. आणि मला तर वाटतं जेव्हा पाऊस पडत होता धो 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 धो, तर याच्यापेक्षा पण वरती आलेलं असणार ते पाणी. ओके, आत्ता जरा ते खाली गेलं. सो पाणी असणं म्हणजे सुख आहे. ओके, आणि हे बघा हे इकडे ना असे नारळ ठेवलेले, तर नारळाचं ना चांगलीच मोठी रोपटं झाली आहेत आता. हे तीन आहेत तिथे आणि हा एक चार आणि पाच छोटे छोटे आहेत दोन. आता हे नारळ लावायचे कुठे, हे लावले तर पाहिजे इथे, तर एक विहिरीच्या बाजूला तर ठेवू शकत नाही. सो बघूया. आणि ना आपल्याकडे एक अनंत होता, अनंत बघा इथे कोपऱ्यात लावलेला, तर अनंताने पण चांगलाच धरला आहे मूळ बघा. हां, माड माड तर आहेत सगळे. ओके, तर तिकडे जाऊच आपण नंतर. आणि झाडं पण आहेत, पण खूपच बघा ना, गेलो तेव्हा किती एकदम क्लीन नीट अँड क्लीन होतं आणि आता सगळं रान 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 झालं आहे. तिकडे तर अजूनच झालं त्या जमिनीमध्ये फटाफट फटाफट. सो इथे जांभळाची झाडं पण, आणि एवढं मस्त वातावरण आहे बघा. आता परत ऊन होतं, परत आता मळब आली, कधी पण पाऊस येऊ शकतो. सो आज मला करायचं जरा शूट, आपले Pragat Loke टॉक्सचे व्हिडिओ बनवायचे. आता जाऊ आता आपण वरती, पण त्याच्यासाठी ते फ्रेश होऊया. आणि याला पण आता दुपारचं मला काहीतरी खायला दिलं पाहिजे हिरोला. जोपर्यंत मी आहे आता तीन चार दिवस, तर तोपर्यंत त्यांना खायला घालून घालून जरा हेल्दी बनवतो याला. होणार ना हेल्दी? हां. मला जेवण वाढलेलं, पाणी दिलं आहे, पण याला काय ते खायचं नाही आहे. ओके, आणि आपलं बिस्किट वगैरे खाल्लेली तर त्याच्या जीवावरती. आणि मला असं वाटतं तो अंशाकडे काहीतरी खाऊन आला आहे. झोपायला फक्त इकडे येतो, आराम करतो इथे मस्तपैकी. वाटतं ही त्याची जागा आहे आराम करण्याची. ओके, सो I think एक ना इकडे त्याला झोपायला एक ठेवतो काहीतरी खालती. बघा इथं झोपायला ठेवलं आहे, त्याच्यावर झोपायला ठेवलं तर त्याच्यावर खेळ हे करतोय. आता झोपला, थंडी वाटली तर झोपायला त्याच्यावरती. थंडीचे दिवस येणार आहेत आता. सो या आता जरा राऊंड मारायला जाऊया. Guess who is here? म्याव म्याव म्याव. तुम्हीच नाव सांगा आता याचं कमेंट करून. जे जर तुम्ही माझे हल्लीचे व्हिडिओ बघितले असेल तर याचं नाव तर तुम्हाला माहिती असेलच. सो काल रात्री आलो आहे मी, म्हणजे संध्याकाळी, काल संध्याकाळी आलो आहे मी, तर तेव्हापासून तर याचं आगमन झालं नव्हतं. तर हा आता आलेला आहे. ओके, म्याव म्याव करायला. आता याची बिस्किटं मी त्या डॉगीला घातली, तर आता याचं बघूया याला काय घालायचं. तर तू आता बस जरा आता इथे. ओके, मी जरा जाऊन येतो पुढे. सो जसं तुम्हाला म्हटलं आहे, गाडी ठेवायचं काम तर एक नंबर झालं आहे. पाणी तर आहेच विहिरीला. इथं बघा ते कासव होतं तिथेच येऊन थांबतं आणि त्याला आवाज येतो, एवढं सेन्सिटिव्ह आहे ना, पटापट पटापट ते बघा दिसलं, खाली गेलं पण आणि जाऊन लपलं पण ते. हो, आणि या आता आपल्या माडांमध्ये जाऊया. जसं तुम्हाला म्हटलं की जसं तुम्हाला म्हटलं की ते माड आहेत, ते पण लावायचे आहेत, ते एकदम जुने माड आहेत, तर ते कधी लावायचं ना तर ते बघितलं पाहिजे, म्हणजे जुन्या पद्धतीचे. आता हे लावले आहेत ते सगळे कसे आहेत, दहा बारा फूटपर्यंत जाणारे माड आहेत. इथे आपल्या सुपाऱ्या आहेत. <laughs> सो माड पण आहेत तिकडे, तुम्ही बघू शकता. आणि जी कलमं लावली ती पण आहेत. पण बघा ना, काही दिवसांपूर्वी म्हणजे हार्डली आम्ही तेरा की चौदा तारखेला गेलो, पंधरा दिवसांपूर्वी एकदम नीट अँड क्लीन होतं आणि पंधरा दिवसांमध्ये सगळं पिक्चर चेंज झालं आहे. सगळं कसं एकदम हिरवंगार झालं आहे. सो आपला नीरफणस पण असंच वरती वरती चालला आहे. <laughs> सो त्याला आजूबाजूला फांद्या फुटल्या पाहिजेत, बघूया कसं काय होतं ते. सो बघा, मस्तपैकी फरसाण खाऊन झालेलं आहे आणि आता मस्त सुखाची झोप. इथे फरसाण दिलेलं बरोबर खाल्लं आणि बाकी सगळं राहून गेलं. आणि आता तिकडे डॉलर पण आला, डॉलर आला पण तो परत पण गेला असेल तिकडून. तर आता जरा संध्याकाळची वेळ झाली आहे आणि समुद्र आपल्याला साथ घालतो. आणि तो बघा डॉलर दिसला का तुम्हाला? तिकडे चालला आहे. आजकाल डॉलर लंगडतो, मध्ये एकदा तो समुद्रावरती गेला तर समुद्रावरचे डॉगी होते, त्याने त्याच्यावरती अटॅक केला, तेव्हापासून त्याचा एक पाय अधूच झाला, त्यामुळे तो असं लंगडत लंगडतच चालला आणि जास्त लांब जात पण नाही. आता तो इकडेच असतो आणि आता जरा वय पण झालं आहे डॉलरचं. सो चला आता पटापट निघूया समुद्रावरती जायला. याचं तर पोट भरलेलं आहे आणि तो पिंटुकला आहे, त्याच्यासाठी आता मस्तपैकी हे टाकून ठेवलं आहे, त्यामुळे तो असतो इथेच. तो आता येईल आता थोड्याच वेळात. आणि बघा हा हिरो ना इकडे एकटा फिरतोय, त्याला गाडी माहिती आहे बरोबर, तर चाललाय. असं असं आजकाल एकटा फिरत नाही आणि शू करून ठेवलेली आहे. आता जरा मी आता कुणालकडे आलो आणि नंतर मग समुद्रावर जाऊया. सो आता इकडे आपल्या आता इकडे आपल्यावर घारे कुटुंब आहेत. ओके, आणि हिला युट्यूबर बनायचं आहे. ओके, तर आता हे सगळे व्हिडिओ बघतात. तर आता हे समुद्रावर चाललात की चाललात ना? ओके, मस्त एन्जॉय करायला. ओके, एन्जॉय करा. ओके, येस, <laughs> धन्यवाद. <laughs> Bye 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 bye. तुझं नाव काय? हा, अनुराधा. ओके, छान नाव आहे. तुझं?
माझं नाम निधीश.
निधीश, वा छान आहे. <laughs> ओके, संध्याकाळची वेळ आणि समुद्रावरती आलो आणि तुम्ही समुद्र बघू शकता काय खवळलेला आहे. लाटा बघा, फक्त लाटा. पावसाळा आज एकतीस तारीख आहे, एकतीस मे. एवढं लवकर तर काय एवढा खवळायचा नाही समुद्र, पण यावेळी तर जे काय पाऊस झाला चार पाच दिवस, आता कमी झाला आहे ऑलमोस्ट. तर आज तर पूर्ण दिवसभर पडलाच नाही आहे. ओके, तर तुम्ही आता सध्या तुम्ही प्लॅन करताय पंधरा जूनपर्यंत, जोपर्यंत शाळांना सुट्टी वगैरे आहे, ओके, किंवा इंटरनॅशनल स्कूल आहेत त्यांना जूनमध्ये सुट्टी असते, तर तुम्ही कोकणात फिरायला येऊ शकता. एवढंच आहे की तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स करता नाही येणार, कारण वॉटर स्पोर्ट्स बंद होतात, पण बाकी सगळं तुम्ही एन्जॉय करू शकता मस्तपैकी. आणि उलटं आता छान अजून रखरखीत नसणार, छान हिरवंगार झालं आहे कोकण, त्यामुळे अजून सगळं भारीच झालं आहे. बघा सगळेजण गप्पा मारत बसले आहेत. मी गाडी तिथे लावली. कोणती बाईक आहे? यामाहा. आणि बघा हे आले आहेत काही काही जण मस्तपैकी आहेत समुद्रावर. फक्त आता कसं आहे की पाण्यात जाऊ नका एवढीच विनंती राहील, कारण पाण्यात जाणं खूप रिस्की आहे. तुम्ही बघू शकता आता इथे ना एवढी वाळू असते बघा, तिच्या सगळी वाळू आता समुद्रात वाहून गेली आहे. तर त्याच्यामुळे बघा आता एक मोठी लाट वगैरे आली तर पटकन पाण्याला ओढ असते, आपल्याला जाणवत नाही पण पाणी पटकन खेचून घेतं आपल्याला समुद्रामध्ये. आणि आता या समुद्रामध्ये जर तुम्ही म्हणजे आतमध्ये आतमध्ये गेला तर कोण डेअरिंग पण नाही करणार म्हणजे वाचवण्याची. म्हणजे उड्या मारतील वगैरे पण थोडंफार, म्हणजे जे उड्या मारतील त्यांचा जीव धोक्यात येईल असं होण्याची शक्यता आहे. कारण बघा ना लाटा कुठे फुटतात बघा, एवढ्या लांबवर लाटा फुटतात. त्याच्यामुळे जनरली एकदा पाऊस पडला की सगळ्या बोटी पण बघा वरती काढून ठेवलेल्या आहेत. ओके, सो फिशिंगचा तर कधीच पॅकअप झाला आहे, त्यामुळे आता सध्या कोणी तुम्हाला इथे फिशर पण पण दिसणार नाहीत जे बाबा इथे आहेत आणि जे तुम्हाला वाचवू शकतात. तर त्याच्यामुळे बेटर आहे की तुम्ही इथे या, असं मस्तपैकी बसा, असं किनाऱ्यावरती चाला. ओके, तुम्ही इथे चालू शकता. ओके, असं नुसतं पाय वगैरे भिजवायचे असेल ते भिजवू शकता तुम्ही, पण तरी सुद्धा ते सांभाळूनच. बघा तिकडे तर तुम्ही बघितलात तर पाणी बघा कसं खाली खेचलं जातं. So it's very dangerous. बघा अशी लाट वगैरे बघा, आता हे पाणी बघा आलं बघा, आता हे जण खालतीच आहेत आणि एवढं तर याच्यामध्ये जर मोठी लाट आली ना तर एकदम भीतीदायक होतं. ते बघा, ते बघा चांगलेच भिजले ते. सो कसं आहे की प्रत्येक वेळी समुद्रात गेलंच पाहिजे असं काही जरुरी नाही आहे ना. समुद्राचा या लाटांचा या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी. ते बघा तिकडे मस्त बसले आहेत बघा तिकडे. तसं तुम्ही शांत मस्त या बसा. आता जरा रेट्स पण कमी होतात म्हणजे होमस्टेचे किंवा रिसॉर्टचे, हॉटेलचे. ओके, जवळजवळ तुम्हाला एक twenty five percent thirty five percent discount मिळून जाईल. ओके, तुमच्या बुकिंग्सवरती पण. आणि येस, मासे खायला मिळतील असं नाही आहे मासे नाही खायला मिळणार, पण जर तुम्ही छोट्या छोट्या गावात जातायत तर मग तुम्हाला लोकल मासे खायला मिळतील. ओके, स्पेशली नदीवरची मच्छी. ओके, म्हणजे बांधवशी, तांबवशी, खेकडे मिळतील. ओके, तर खेकड्या खाण्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. बघा भारी वाटतं ना असं. मी तर नेहमीच एन्जॉय करतो पावसाळ्यात येण्याचा. आता मी आलो आहे कारण काही कामं आहेत, कामं होती, ती कामं आता फटाफट करायची आपल्याला आणि मला काही व्हिडिओ पण शूट करायचे आहेत. तर बघू, त्याची पण तयारी चालू आहे. तर ते व्हिडिओ शूट करून मग कर्जतला जायचं आणि कर्जतवरून मुंबईला. पण यार कधी कधी मला असं नेहमीच वाटत राहतं की गावाला यावं आणि असं इथे छान मस्तपैकी रिलॅक्स करावं. ओके, आणि सिरियसली म्हणजे गावाला जर तुम्ही राहिलात ना तर खूप काही पैशांची गरज नाही आहे तुम्हाला. ओके, जर तुम्ही एक चांगली सेविंग केलीत, स्पेशली जर तुम्ही मिडल क्लास असाल, मुंबईमध्ये तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये पगार असेल तर मी तर म्हणेन की सेविंग करा मॅक्झिमम जेवढी करता येईल तेवढी, आणि एक चांगला इन्कम तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा आणि नंतर मग एस डब्ल्यू पी मारा. म्हणजे मी म्हणतो की एक करोडचं जरी तुमच्याकडे सेविंग झालं, ओके, म्हणजे लोक प्लॅन करतात की मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचा आहे मला, ओके, आणि नंतर मग रिटायरमेंट नंतर त्यांना इकडचं आयुष्य अनुभवायचं असतं.
तर अ, म्हणजे आता बघा, मी स्वतः रिअल इस्टेटमध्ये आहे, पण मी म्युच्युअल फंड ब्रोकर पण आहे. त्याच्यामुळे असं नाही होणार की मी नुसतं तुम्हाला पुश करेन की तुम्ही फ्लॅट विकत घ्या, प्रॉपर्टी विकत घ्या. पण एक सिम्पल आहे की बाबा तुम्ही एक करोडची सेव्हिंग करा आणि जर तुम्ही सुरुवातीपासून प्लॅनिंग केलात ना, जेव्हा तुम्हाला सुरुवातीला दहा पंधरा हजार रुपये पगार असतो, पगार हळूहळू वाढत जाणार ना, तसं तुम्ही पहिल्यांदा दोन हजाराचा सेव्ह करा, चार हजाराचा करा, आठ हजाराचा करा, वाढवत जा. आणि असं करून करून जर तुम्ही एक पन्नासाव्या वर्षापर्यंत, मी साठाव्या वर्षापर्यंत म्हणत नाही, जर एक करोडची पुंजी जमवली आणि तोपर्यंत बघा तुम्हाला मुंबईत सेटल व्हायचं आहे तर मुंबईत फ्लॅट घ्या. ओके, ॲटलिस्ट एक वन बी एच के तरी घ्या, की ते सेकंड जनरेशनला नेहमीच फायदेशीर होतं. Because of माझ्या आईवडिलांनी फ्लॅट घेतला, त्यामुळे मला त्याचा नक्कीच फायदा झाला, because I don't know to worry about rent. पण एक फ्लॅट घेतल्यानंतर दुसरा फ्लॅट घ्यायला जाऊ नका, त्याच्यापेक्षा ते पैसे म्युच्युअल फंडमध्ये ठेवा, अ, एक करोड रुपये सेव्ह करा आणि अ, त्याच्यावरती तुम्ही एस डब्ल्यू पी केलात म्हणजे सिक्स पर्सेंटने तरी, because on average mutual fund तुम्हाला अ, दहा बारा टक्क्यापर्यंत रिटर्न देतो. तर तुम्ही एक सहा ते आठ टक्क्याचा एस डब्ल्यू पी केलात तरी एक करोडचे किती झाले हो, सहा लाख झाले. आणि अ, बारा पंचवीस साठ, ओके, म्हणजे अ, वर्षाला तुम्ही नाही ना म्हणता म्हणता पन्नास हजार रुपये पर मंथ तुम्हाला त्यातून इन्कम मिळून जाईल, वर्षाला सहा लाख म्हणजे. ओके, सो तेवढे जर असेल तर इथे तुम्ही एकदम राजासारखं राहू शकता. घर बांधायचं तर घर बांधा, घर नाही बांधायचं असेल तर एखादी प्रॉपर्टी रेंट आउट करा आणि अ, मस्तपैकी राजासारखं खाऊन पिऊन सुखी माणसाचा आयुष्य जगा. बऱ्याच गोष्टी आहेत, कधी कधी याच्याबद्दल बोलावंसं वाटतं, पण आपली Pragat Loke talks channel आहे, तर त्याच्यावरती मी अ, नक्कीच बोलून याच्याबद्दल. ओके, मी सुद्धा तसं काहीचा प्लॅन करतोय, two years and two years नंतर अ, <laughs> तोपर्यंत मेहनत करायची आहे. ओके, म्हणजे त्याच्यानंतर पण काम तर करत राहणार, पण I don't want to work for money. असं मस्तपैकी पीसफुल राहायचं आहे. ओके, सो बघू, अ, सगळं कुठे ना कुठेतरी बघा आपण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, पण कुठे ना कुठेतरी लक ही गोष्ट असते आणि देव किंवा एक सुपिरियर पॉवर म्हणा अशी गोष्ट असते, तर त्यांनी पण साथ दिली पाहिजे. तर त्यांनी साथ दिली तर आपण पण आपलं स्वप्न कंप्लीट करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर वाव, का मस्तच वातावरण झालं. सूर्य पण आलाय बघा ढगांच्या आडून. तो बघा ढगांच्या आडून मस्त सूर्य आलाय, छानच वातावरण. आणि आता ती मुलं, आता मी व्लॉग बनवत होतो तर ते मला शोधतायत कोण आहे ते. भारीच वातावरण.